नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा भावासंदर्भातील, कांद्याच्या भावासंदर्भातील. तर या ठिकाणी केंद्र सरकारने कांदा भावासंदर्भातील या ठिकाणी कशामुळे फटका त्यांना बसला आहे, त्याच मित्रांनो कांद्याच्या भावात जी काही कमी घसरण झाली होती ती या ठिकाणी घसरण कशामुळे झाली होती, काय नेमकं कारण आहे, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला सांगा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जवळपास बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. केंद्र सरकारने कांद्याचे खेळ खंडोबा कसा केला, काय केला, त्या संदर्भातील सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर <clears throat> या ठिकाणी बघितलं तर शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. ताज्या आणि महत्त्वाचे अपडेट आपण घेत असतो. स्क्रीन शकता, लोकसभा फटका तरी थांबेना कांद्याचा खेळ खंडोबा. बघू शकता, एखाद्या शेतमालाचे त्यांचे उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांनी त्याचा वापर करणाऱ्या व्यावसायिक निर्यातदारांचे कसे वाटोळे करायचे याचे गेल्या 10 वर्षात कांदा पीक दुर्दैवाने आदर्श उदाहरण ठरले आहे. केंद्र सरकारच्या धोरण लकव्याचा सर्वाधिक फटका कांद्याचे उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांना बसला आहे. कधी काळी नगदी पीक असलेल्या कांदा आणि शेतकऱ्यांच्या डोळ्यात सातत्याने पाणी काढत आहे. आता केंद्र सरकार ग्राहक व्यवहार मंत्रालयाने कांदा खरेदी करताना त्याचे दर ठरवण्याचे नाफेड, राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन महासंघ व NCCF राष्ट्रीय सहकारी ग्राहक महासंघ यांच्या अधिकार काढून घेतले आहे. ग्राहक व्यवहार मंत्रालयाने 2 जून 2024 रोजी प्रति किलो दर 21 रुपये 5 पैसे निश्चित केले आहे. रोज दर ठरवण्याचे आता आठवड्याचे दर केंद्रीय स्तरावरून ठरवले जातीलच आणि परंतु हे आठवड्याला एकच भाव ठरवणं कितपत योग्य आहे? आता तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया नक्कीच मांडावी. त्याच मित्रांनो या ठिकाणी बघितलं, नाफेडच्या वतीने शेतकरी उत्पादक कंपन्या कांदा खरेदी करत आहे. सरकारी खरेदीत विळा लागलेला कांदा चालत नाही, कांद्याचे टरफल निघालेले नको अशा भरमसाठ अटी असतात. म्हणजेच थोडक्यात या ठिकाणी सांगायचं झालं तर खऱ्या अर्थानं या ठिकाणी बघितलं म्हणजेच थोडक्यात निरक्षम कांदा लागतो. मात्र निरक्षम कांद्याला बाजारात या ठिकाणी बाजार समिती क्विंटल मागे 2700 रुपयांचा दर मिळतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी सरकारी खरेदीकडे पाठ सध्या फिरवला आहे. 2100 रुपयांनी इतका चालना क्वालिटीचा कांदा देण्यापेक्षा इकडं बाजार समित्यामध्ये 2700-2800 रुपयापर्यंत त्याला भाव भेटतो आहे. कोण नाफेड आणि NCFला कांदा देणार खऱ्या अर्थानं या ठिकाणी हे बघण्याजोगं असणार आहे.
कांदा भाव संदर्भातील महत्त्वाचे अपडेट आपण घेऊन असतो. सरकारी कांदा खरेदी केवळ आतापर्यंत 10% झाली आहे. भाव स्थिरीकरण निधीतून नाफेड व NCFच्या माध्यमातून केंद्र सरकार 5 लाख टन कांदा या ठिकाणी खरेदीचे लक्ष्य निर्धारित केले आहे. मात्र या दोन्ही संस्थांच्या खरेदी केंद्रात पारदर्शकता नाही आहे. बाजार समितीत कांदा खरेदी होत नसल्याने खरेदीलाही मर्यादा आल्या आहेत. महिन्याभरात या दोन्ही संस्थांच्या माध्यमातून केवळ 17,000 टन कांदा खरेदी झाल्याचं समजते. 10%ही खरेदी झाली नाही. त्यामुळे अधिकृत आकडेवारी वेळोवेळी जाहीर होण्याची गरज आहे. आणि फोडी कोंडी फोडण्यासाठी या ठिकाणी कांद्याची सरकारी खरेदी कृषी उत्पन्न बाजार समितीत करावी. त्यासाठी स्पर्धा वाढेल आणि शेतकऱ्यांना कांद्याला चांगला दर मिळतील.